नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण तांडोर या गावामध्ये आलो आहे. तांडोर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे, जेथून सिद्धापूर खाणीची सुरुवात झाली सिद्धापूर या गावातून. आणि हा तांडूरचा राजा जो समोर दिसतोय तो सिद्धापूर खाणी, मूळ सिद्धापूर खाणीचा सिद्धापूर बैलाचा नातू आणि यांचेच नातेवाईकामधून सिद्धापूर खान तयार झाली
गावात.
सिद्धापूर गावामधून यांच्याच नात्यातील व्यक्तींकडून. आणि त्यात मूळ सिद्धापूर खाणीच्या बैलापासून हा तांडूरचा राजा जन्माला आला. आणि हा बऱ्याच दिवस कसं गरम रक्ताचा आहे, खूप रागीट आहे. जवळजवळ 3-4 वर्षे झालं बांधून आहे, एवढ्यातल्या एवढ्यात बांधला जातो. 3 कासरे लावलेले आहेत, पाहू शकता. खूप गरम रक्ताचा आहे आणि हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. शिवाय त्याचा मुलगा पाहू शकता, सेम तांडूरच्या राजासारखा प्रधान म्हणून हा देखील नैसर्गिक रेतनासाठी चालू झाला आहे. याच्यापासून 70 गायी भरवल्या आहेत आत्तापर्यंत. आणि हा आता नवीन आहे. एकाच ठिकाणी 2 सिद्धापूर लाईनचे वळू तुम्हाला नैसर्गिक रेतनासाठी भेटतायत, पाहू शकता. बापासारखं सेम डोळे, कान, नाक, शिंग, उभा राहण्याची ठेवण सेम तांडूरच्या राजासारखं घेतलेलं आहे खोंडाने. पाहू शकता, आल्यापासून डरकी चालू आहे, माती उकराय चालू आहे. खूप रागीट आहे आणि रेस क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा एक मजबूत शरीरयष्टीचा, ताकदीचा तेरेबंदीसाठी किंवा बैलगाडा शर्यतीसाठी आवडीनं सांभाळणाऱ्यांसाठी, ज्यांना कोणाला चांगली पैदास करायची त्यांनी आवर्जून तांडूरचा राजा किंवा त्याचा मुलगा प्रधान हा नैसर्गिक रेतन करून चांगल्यात चांगली पैदास करून चांगल्यात चांगली ब्रीडिंग करण्याचा प्रयत्न करा. आपण मालकांकडून त्या खाणीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
पूर्ण ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
आपलं नावच आहे
ಹಾಂ, ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ರಿ.
हा नाही सांगा.
बाबूसिंग विठ्ठलसिंग राजपूत, राहणारे तांडोरे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां. हां. आपलं वय काय आता?
आपलं 84.
84. किती वयापासून आपण बैल सांभाळताय?
आपण बघा कम से कम पहिला आम्ही गाया बांधत होतो 4-5, आणि गायीच्या पोटी जन्मले.
हा, गाई सांभाळत होता 4-5. हा.
जन्मल्यानंतर त्याला बरेच असे 5-10 जिपाई बघायला आले.
हा.
आल्यानंतर आम्ही त्यांनी आम्हाला काहीतरी विचारले केले, बैल देता का करता का असे म्हणले.
हम्म.
तर बघूया, देऊ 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 म्हणत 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 गरिबीत मी बैल सांभाळलो. पाव किलो किलो आणून त्याला चारून करून बैल तयार झाला.
हम्म.
तयार झाल्यानंतर बैल चालू केलो.
हम्म.
बैल चालू केल्यानंतर मग बरंच आपलं त्या बैलाचं नावस्थान झालं.
हम्म.
बरं आहे, बैल चांगला आहे.
हा पहिलाच बैल का तुमच्याकडे सिद्धापूर लाईनचा?
हा पहिलाच बैल माझ्याकडे.
किती वर्ष झाली ह्याला?
मी ह्याला कमसे कम 11 ते 12 वर्ष चालू आहे.
13 13 वर्ष रनिंग.
13 वर्ष.
13 वर्ष झाली ह्याला.
13.
13
हा
13 वर्षाच्या ह्याच्याकडून गायी किती भरवल्या?
13 वर्षापासून गाय जर करत भरवलेलं असलं तर 400 ते 500,
हजार
5000 पर्यंत असं.
4000.
4 ते 5 हजारापर्यंत गायी भरवल्या 13 वर्षामध्ये.
हा 5000 पर्यंत आम्ही म्हणजे मुलगा सोडतो, मुलगा त्यानंच टिपण करतो, त्यानंच आहे त्याच्यावर
हा. हा, तुम्ही लिहून ठेवता.
हो.
ह्याचं प्रत्येक गाय भरवलेलं एखाद्या वहीमध्ये नाव, पत्ता, फोन नंबर लिहून ठेवताय?
हो, पूर्ण. पूर्ण पूर्ण.
पूर्ण आहे.
पूर्ण लिहून ठेवताय.
हो.
हा लिहून ठेवतो.
त्याच्यानंतर गाय भरवल्यानंतर, गाय वेल्यानंतर तुम्ही एखाद्या वेळेस फोन करून विचारता का की गायला काय झालं, खोंड झाला का कालवड झाली?
हा विचार
बऱ्याच वेळा विचारले सर.
विचारताय?
होय होय होय.
विचारतो.
ह्याच्या वडिलांची माहिती द्या की वडील कुठले होते याचे?
त्यांचे वडिलांची माहिती म्हणलं म्हणजे पूर्व भंडरकवट्यामध्ये एक बैल होता, भंडरकवटा.
तांडूरच्या राजाचे. हा, भंडारकवट्यामध्ये एक बैल होता.
ह्याचा
हा,
मग
भंडारकवटामध्ये कोणाकडे बैल होता?
ते भंडरकवट्याकडे बैल जे होता काय त्या मालकाचं नाव काय नाही, फार दिवसाचं बैल आहे.
हम्म. हम्म.
भंडरकवट्याच्या बैलाचं पोटाचं गिरगाव म्हणून त्यांनी ह्याचा आजोबा तयार झाला.
नमस्कार.
भंडारकवट्याला कोणाकडं जुना वळ होता?
एवढं नाव आपल्याला माहित नाही. भंडरवाट्याला ह्याचा मूळ वंशावळ.
भंडारकवट्याला मूळ वंशावळ होते. हा,
हां, मग ते काय झालं होतं, तिथून गिरगावला ह्याचा जे आजोबा तयार झाला तिथून ह्याचा आजोबा.
तिथून गिरगावला ह्याचा आजोबा तयार झाला. हा.
भंडरवाट्याच्या पोटी
मग शरणप्पा गोड्याळ, म्हणजे मदभावी, हां, शरणप्पा मदभावी गोड्याळ असे.
हा, शरणप्पा गोड्याळ. हां.
आणि त्यांनी काय केले की इथं आमच्या गावामध्ये मेत्रे, हां, मेत्रे, संगणा मेत्रे यांच्याकडं ते गिरगाववरून बैल शरणप मामाने ते त्यांना घेऊन दिलं.
मेत्रे. हां. हं.
घेऊन दिल्यानंतर तो बैल म्हणजे ह्याचा आजोबा तिकडं त्या बैलाला त्या बिरादरच्या म्हणजे आमच्या चुलत चुलत्याच्या गाईला भरवलेला होता.
हं. हां.
मग ते भरवल्यानंतर काय झालं की त्यांनी विकले.
विकला.
हां, ह्याला विकले नाना बिराजदारला.
नाना बिराजदार कुठल्या गावचे?
हां, आपल्या सीतापूरमध्येच.
सिद्धापूरमध्ये.
हा, नाना बिराजदारला विकली ती गाय, म्हणजे ह्याच्या आजोबाकडून भरवलेली.
हां. हं.
मग त्या गाईला ह्याचा बाप जन्मला बिराजदारपाशी, मग तो तयार झाला.
हं. हां. सिद्धापूरला बिराजदारांकडे ह्याचा वडील जन्माला आला.
हा, ह्याचा वडील जन्मला.
हां. हं.
आणि त्यानंतर आपली गाय त्यांच्याकडे भरवल्यावर हे राजा जन्मला आपला तांडूरचा,
हं. हां, म्हणजे हा राजा घरच्या गाईचा आहे तर.
घरच्या गायचा, म्हणजे कालवड घेऊन तयार केली होती आपण.
सिद्धापूरचा बैल.
हां,
कालवड कुठून घेतली होती तुम्ही?
आपण दिगंबर रणदेवे तांडूरमधूनच घेतले होते. हा, दिगंबर रणदेवे यांच्याकडून.
तांडूरमधूनच घेतली होती. कुठल्या कलरची होती ह्याची आई?
ते आपले बामणी कलरमध्ये होती.
म्हणजे पांढरी शुभ्र होती.
हां, बामणी कलरमध्ये आणि नाकाला वगैरे किंवा डोळ्याला म्हणजे पांढरे खुऱ्याचे होते, पांढरे खुऱ्याचे आणि पांढऱ्या शिंगाचे, म्हणजे गाजरा.
हां. हां हां. गाजरा खुराची होती म्हणायची.
हा, गाजरा.
हां, गाजरा ना.
तर त्यांनी काय केलं की त्या गाईनं, जातीवंत गाय म्हणाल काय अडचण नाही गाजरा असून, कारण की मूळ त्यांनी जे म्हणजे त्या राजाच्या बापावरून वर्णन करून टाकले, म्हणजे जसं बैल दाखवतो आपण त्या पद्धतीने वासरू आपल्याला दिलं त्या गाईने.
हं, हं. हां. हं, बरोबर, सेम टू.
हो हो.
त्याच्यानंतर ह्याचा व्यायाम काय काय दिला तुम्ही? तो
हा, व्यायाम म्हणजे त्याला बघा आपण 3 वर्षापर्यंत देऊ शकलो लहानपणापासून.
व्यायाम 3 वर्षापर्यंत काय व्यायाम देत होता 3 वर्षापर्यंत?
हा व्यायाम म्हणजे आता काय बघा, त्याला सोडणे, नेणे, चक्कर करून आणणे, 2-2 3-3 4-4 किलोमीटर जाऊन आणणे करणे.
हं.
मग त्याला आपण पेंड वगैरे हे ते काय त्याला हे करायचं, खुराक करून हे ठेवलं.
हं.
ज्यावेळेला आपण रनिंगला जात होतो त्यावेळेला वडिलाला एक वेळेस माघारी फिरून थांबलं आणि मला देखील थांबलं.
हां. हां. हं.
मग थांबल्यानंतर विषय काय झाला, इथं जरा चेंदी देताना अंगावर आला फिरून, मग आम्ही घाबरलो.
म्हणजे अंगावर आला. हां.
मग त्याला हां 3 वर्ष झाल्यानंतर त्याचं रनिंग आम्ही बंद केलं घेऊन.
माघारी वळून. हां. हां, बंद केलं.
हां, मग आता इथं वडिलांना चेंदी देऊन शनी उठत असताना ते थोडं मान झाडल्यावर आपण चाबकानं मारल्यामुळे आपल्यावर जे राग धरला तो बैलाने, आणि मूळ रागच म्हणजे रागीट स्वभावाचं खाणंच आहे ते.
हां. गरम रक्ताचा आहे, नागासारखा फणा काढणार आहे.
हां, गरम. हां, मग त्याच्यासाठी आपण काय केलं, आता भिवून शनी म्हणजे आपलं मनगटबळ कमी होतं, त्या हिशोबातनं मग हाय असं जागेवर बांधून जवळजवळ बघा आता ह्याच्यानं 4-4,500 गाया भरल्या आत्तापर्यंत.
हां. हां.
आणि त्याच्यामधूनच मध्ये थोडं बैलाला 2-3 वेळा त्रास झाला होता, त्या पिरियडमध्ये चालू बी झाला आणि त्यानंतर बंद झाला पुन्हा.
हं.
1 वर्ष ते 1.25 वर्ष झालं बंद होता.
हं.
त्यामध्ये आधीमध्ये आधीमध्ये एखादी गाई काढायचा, एखादी नाही.
हं. हं.
मग बाहेरून मला बऱ्याचपैकी फोन यायचे की राजा आहे का?
हं. हं.
तर आहे, पण प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे नेमकं?
हां हां.
म्हणजे त्रास होता त्याला.
काय त्रास होत होता?
तर एखादी गाय काढायचा त्याला त्रास म्हणजे काय की खैचीपाशी गेला की असं मानवर करून थांबत होता.
काय त्रास? हां, गायपाशी गेला.
हा, गायपाशी गेल्यावर.
हां
मग आता ते मग बाहेरून फोन आल्यानंतर एखादी गाय काढणारा आणि न काढणारा विषय गंभीर आहे.
हां हां हां
मग मला फोन करून विचारणं व्यक्तीनं मी काय म्हणतो होतो की आपण स्वार्थासाठी करायचं नाही, तिथून त्यांनी भाडं घालून येणं आणि हे तर गाय नाही जर काढली तर त्यांचं मनाचं हे होतंय, त्याच्यामुळं नाराज होत आहे.
हां. हं, हं. बरोबर आहे. नाराज होतोय माणूस एवढ्या लांबून येऊन.
मग त्याच्यामुळं त्यांना काय म्हणलं की एखादी गाय काढते मालक आणि एखादी काढत नाही, आणि तुम्ही काय आवर्जून राजासाठी यायला जाऊ नका.
हां. हं, हं.
मग कारण आहे ती खरं सांगितलं आपण.
हां.
तर आता अजून बी एखादी एखादी गाय काढतो, पण बाहेरच्यानं सांगायची आपली धाडस होईना, काय त्याला त्रास चालू आहे आणि गोळ्या औषधाचं ट्रीटमेंट चालू आहे.
हं. हां हां. हं,
आणि आता शक्यतो वाटतंय की आता ह्या महिन्याभरात पूर्णपणे बैल गाया काढू शकतो असं मला गॅरंटी आहे.
हं.
शाश्वत
पण आता सध्या आपण काय केलं की राजाचाच मुलगा एक बाजूवर एक 6 किलोमीटर तांदर्डी गाव आहे आणि त्या गाय ते गाय आपल्या राजाकडे भरून नेली.
हां हां. तांबेरडीत कुणाकडे गाय भरून नेलती? कुणा मालकांचं नाव माहीत?
मालकांचं नाव बघा बिळ्यानसिद्ध पुजारी, तांदर्डी, त्यांचं बी तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां. तालुका?
आपल्या तांडूरपासून 6 किलोमीटरवर गाव आहे.
हां.
आणि तिथून आपण ते वासरू आपल्या राजानं जन्मलेला हा प्रधान म्हणून जे आहे, हा प्रधान म्हणून आणला,
प्रधान म्हणून आणला. हां हां. आणि हं.
प्रधान म्हणून आणला. ते आपण विकायचा प्रयत्न केला, सगळं झालं.
किती वय असताना आणला प्रधान?
आपण ह्या 11 महिन्याच होतो.
11 महिन्याचा असताना आणला.
हो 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 हो. आणि आता वय 2.5 वर्षा आसपास आलंय.
आता वय काय झालं प्रधानचं? 2.5 वर्षाच्या आसपास झाला.
हां, 2.5 वर्षा आसपास.
ह्याला किती कधी चालू केला हा?
हा बैल माझं चालू करायचा दृष्टिकोन चुकलेला आहे आणि सगळ्याकडून मी माफी मागतोय ह्या व्हिडिओच्या मला.
म्हणजे आदत असताना चालू केला का दात पडल्यावर चालू केला?
हा आदत असताना नाही, आदत असताना चालू केलं.
आदत असतानाच चालू केला.
हो हो हो. आणि आदत असताना चालू केलंय. आता दात लागून 15 दिवस झाले आणि दात लागायच्या अगोदर आता 70 गाया झाल्यात.
70 गाई.
हां,
आता 70 गाई ह्याच्यात कन्फर्म किती आहेत? 70 म्हणजे गाब राहिल्या.
गाब राहिलेल्या
सगळी
हां
आत्तापर्यंत त्यापैकी 4 गाया उलटल्यात. मूळ आमच्या तांडूर गावातील 2 आणि वडापूरची 1 आणि
हां हां.
अंतरोळी
सिद्धापूरची 1 असे 4 गाया उलटल्यात.
हं. 70 मधल्या 4 गाई फक्त उलटल्या.
बाकी सगळे फिक्स झाले.
हा, फक्त 4 गाया. आणि मला सुद्धा भीती होती.
66 गाई कन्फर्म गाब आहेत. हां.
कशी भीती होती? आदत आहे आणि गाभण राहतात का नाही ह्या हिशोबातनं आपण घाबरलो होतो.
हं, हं.
पण गाया काय उलटले नाहीत, कारण ते गरम रक्ताचं.
हां.
आणि
अजून ह्याचे पिल्लं पडलेत का?
आता पिल्ले आपल्याला 2 महिन्यानंतर बघायला भेटतील.
2 महिन्यानंतर ह्याचे चालते, काय हरकत.
हो हो हो. 1.75 वर्षामध्ये आपण चालू केलंय,
1.75 वर्षामध्ये चालू केलाय.
आतच 1.75 वर्ष आतच.
ठीक आहे, काय हरकत.
आणि ते कसं आपले सवाळचे मामा आले होते गाय घेऊन, मग सरासरी राजाच्या याच्यावर आले होते त्यांनी.
हम्म, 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 हम्म,
मग तो त्यांनी काय म्हणले की हा मुलगा, हा वासरू कोणाच्या बैलाचा आहे? तर त्यांना सवाळ्याच्या मामांना त्यांना म्हणलो की आपल्याच बैलाचं आहे, आपण आणलेलं आहे.
हम्म, हम्म,
तर त्यांनी म्हणले मग मापाला चांगलं आहे आणि आम्ही माघारी जात नाही, ही वासरू सोडा.
हम्म, हम्म,
तर त्यांना आम्ही विनंती केली कशी की दात लागला नाही आणि उद्या एखाद्या वेळेला कसं होतंय की जनतेकडून आपण नाव ठेवून घ्यायचं होतंय, तर आपण सोडू शकत नाही मामा म्हणलं.
हम्म. हां, बरोबर.
तर त्यांनी काय म्हणले, आम्ही ह्यातच आहे, तुम्ही काय काळजी करू नका, गाई गाभून राहत असतात आणि तुम्ही चालू करा, कारण ही चालू केल्यावर आता माहीत पडणार आहे. आता सध्या ह्या बैलामुळं किंवा हे आता हे जर बापाला जर बघितलं की चेहऱ्याला किंवा त्याची ठेवण वगैरे जे काय पात वगैरे,
नाही, बापाचा सेम चेहरा, शिंग, कान, डोळे आणि बांधा सेम बापासारखा घेतलाय त्याने.
हां हां हां, मग त्यांनी असं म्हणल्यानंतर सोडा आमच्या ह्याच्यावर सोडा बघा म्हणून म्हणल्यानंतर त्यांची गाई पहिली लावली, मरोडकराची एक, त्यांची एक आणि तांदरडीची एक, अशा त्यातून आतापर्यंत 71 गाया झाल्या.
हां. हम्म.
आज सकाळी आलेली धरून.
आज सकाळी एक गाय भरवली का?
हां, आज सकाळी भरली, तांडूरची भरवली.
आज सकाळी कुठली भरवली? तांडूरची. कोणाची भरवली?
हां, आमशिद्दा भरमांना मळगे, आमशिद ब्रह्मांना मळगे यांची कालवड भरवली.
किती घेताय आता राजा भरायला किती घेताय ना? हा सरदार प्रधान बनवाय भराय किती घेताय?
प्रधान दोन्हीला बी 1500 रुपयेच घेतोय.
1500 रुपये घेताय.
हो, 1500 रुपये, 1500
इथंच आणावं लागतंय, घरपोच सेवा देताय?
रुपये. घरपोच सेवा द्यायला काय अडचण होती, पण आपलं थोडं अडचणमुळं म्हणजे सोबत मनुष्यबळ कम आहे, हां, त्याच्यामुळं आता घरपोच सेवा.
मनुष्यबळ कमी आहे म्हणजे. हां, गाडीच्या अडचणी, मनुष्यबळ कमी आहे.
हां हां, बाकीच काय.
हा सतत डरकी मारत राहतो काय?
हो हो, सतत सतत धरतो
हा सत माणूस आला की डरका मारणार.
दिवसभर डरक्या मारत राहतो.
दिवसभर धरतो.
किती
आणि मोटरसायकलीचं हे कॉर्नर रस्ता आहे ना आपला, मग एखादी आता गाडी फिरत असताना ब्रेकचा आवाज
हां
डायरेक्ट चालूच,
येणार, स्लो होणार गाडी, तर गाडी थांबली म्हणून बैल डरकणार,
हां. गाडी थांबली की बैल डरकी मारणारच.
डरकणार. हां, नाही जरी गाडी थांबली, ब्रेकचा आवाज आला की बैल डरकतोच.
डायरेक्ट करणार.
संध्याकाळी एखादं कुत्रं जरी रोडनं चाललं किंवा बाजूवर आलं, म्हणजे कमीत कमी मला अंदाज असं म्हणायचं आहे की एक 500 फुटापर्यंत कमीत कमी 200 तरी म्हणा, जर त्याला कानाला जर आवाज पडला की बैल डरकला, हे एवढं मात्र खात्री आहे.
हम्म, हम्म. हां हां हां. तुमचं मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9860079971 आणि अजून एक नंबर आहे 7219517571.
हां.
पाहू शकता सिद्धापूर लाईनचा नातू, डायरेक्ट सिद्धापूर लाईन अजून आहे. ज्यांना कुणाला चांगली पैदास करायची असेल सिद्धापूर लाईनची ओरिजिनल, त्यांनी आवर्जून तांडूरला येऊन तांडूरच्या राजा किंवा प्रधान यापैकी खोंड नैसर्गिक रेतन करून चांगल्यापैकी पैदास करून आपल्याकडे एक चांगले जातीवंत खिल्लार सांभाळणं, अशी पैदास प्रत्येकाच्या घरोघरी एक तरी पाहिजे. दारात खिल्लारशिवाय शोभा नाही. प्रत्येकाच्या दारी एक तरी खिल्लार असावं, यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आणि सर्वसामान्य वळू मालक आहेत त्यांना जरा प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती नसते पण नाद आणि आवड म्हणून वळू सांभाळतायत वळू मालक. खेडोपाडे गावोगाव आहेत. गाई काय रोजच येत नसतात, 4-5 गाई काय रोजच येत नाहीत, क्वचित गाई येतात. परंतु खिल्लार गायला इंजेक्शन भरवण्यापेक्षा आणि जर्शी किंवा गिरचं इंजेक्शन भरून काहीतरी पैदास करण्यापेक्षा 2 रुपये जाऊ द्या, परंतु चांगल्यात चांगला वळू भरून नैसर्गिक रेतन करून चांगली पैदास करण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वसामान्य जे ग्रामीण भागातील वळू मालक आहेत, ज्यांनी नादानं सांभाळलेले आहेत, त्यांनाही आपला छंद जोपासल्याचा अभिमान वाटावा याच्यासाठी सर्वांनी प्रोत्साहन द्या आणि अशा वळू मालकांचा आदर करा. त्यांना आवर्जून त्यांची गाठ घेऊन त्यांच्या नैसर्गिक रेतन करून वळूंचे चांगल्यात चांगली पैदास करा, जेणेकरून खिल्लार जोपासलं जाईल, टिकलं जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहे.